City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील वाळू माफियांचे टिप्परने उडवले दुचाकी यांना दुचाकीवाला जागीच ठार. बिलोली महसूल खात्याचे असे कारभार झाले आहेत की अहो बांधो भारा आधा तुम्हारा आधा हमारा. बातमी सविस्तर अशी आहे की गेल्या काही दिवसांपासून बिलोली तालुक्यात वाळू माफी आणि रस्त्यावर धुमाकूळ उठवला आहे. ओरल गाडी घेऊन ड्रायव्हरने रस्त्यावरती ट्रॅफिकमधून नियमाचे उल्लंघन करून गाडी जोराने चालवणे तसेच टिप्परचे नंबर प्लेट चिखल व डांबर लावून झाकून ठेवणे असे प्रकार दिसून येत आहेत. वारंवार पत्रकाराने बातमी देऊन सुद्धा त्या बातमीवरती दुर्लक्ष करून कोणी लक्ष दिलं नाही. तहसीलदारांना कित्येक निवेदनं देऊन सुद्धा त्यांच्यावरती महसूल खात्याचे वचक दिसून आले नाही. स्थानिक माहितीनुसार मयत व्यक्ती बिलोली तालुक्यातील बेळकोणी येथील रहिवासी आहे असे सांगण्यात आले. पुढील कार्यवाही पोलीस प्रशासनाकडून चालू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.